Hello friends, Shri शिवाय नमस्तुभ्यम. आज आहे ना शाळेमध्ये मुलांच्या डान्सचा कार्यक्रम आहे, म्हणजे गॅदरिंग आहे. तर त्या छोट्या मुलीला मी तयारी करून द्यायसाठी जात आहे. स्वयंपाक करून झाला, पूजा पण करून झाली. चला तर तिला आधी साडी नेसवून येते, म्हणजे साडीचं लुगडं नेसवायचं आहे पातळ, नऊवारी नाही, तर सहावारी आपल्या साडीपासूनच ते पातळ नेसून द्यायचं आहे. आणि चला तर तिला आधी नेसवून देते. आणि तिची आई म्हणत होती की डान्स बघायला या, तर दुपारी बघू, जमलं तर जाऊ डान्स बघायला. चलो. हां, मागून जमलं ना. आता हे याचं समोरचंच राहिलं फक्त. हा काठ की नाही असा वर आला पाहिजे, हा वरच नाही येऊन. नाही नाही, हे त्या सहावारीच्या येतात, ह्या अशाच येतात. लागेल ना हे?
उशी नाही पाहिजे ना आता, उशी नाही पाहिजे ना, हे आहे का नाही?
हे आहे ना, हां.
पाय
अजून अजून काय पाहिजे?
झालं आणि बसले बरोबर.
मस्त झालं. फ्रेंड्स, मी आत्ताच आली त्या मुलीची तयारी करून आणि शाळेत कार्यक्रम सुरू झालेला आहे. इथून आवाज येतो फक्त. आणि आम्हाला जायचं होतं पण मी तर काही आता जात नाही, कारण की मला खूप सारे कामं आहेत. भांडणात आधी एक साडी आहे माझी अनकम्प्लीट, तर त्या साडीला फॉल लावून घेते. ही आहे ती साडी, या साडीला फॉल नाही लावली तर फॉल लावून घेते. मी लावली या साडीला फॉल आणि ही साडी झाली कंप्लीट. ओके, फॉल लावून झाली. आणि संक्रांत आलेली आहे तर संक्रांतीची तयारी करायची आहे. उद्यापासून आम्ही करतो संक्रांतीची तयारी. त्यासाठी म्हणजे घरात गोडधोड बनवायचं असतं, जसं की तिळाचे लाडू, तिळाची बर्फी, तर ते सगळं सामान पण घेऊन येते. संक्रांतीची तयारी करायची आहे. तर संक्रांतीचं सगळ्यात मोठं म्हणजे वाण. तर बायकांचं आमचं बोलणं झालं सगळ्यांचं की वाण काय घ्यायचं, तर तिथे गेल्यानंतर ठरवू वाण कोणतं घ्यायचं. पण उद्याला आम्ही जाणार आहोत आणि ते वस्तू सगळ्या घेऊन येतो. आम्हाला लागतात चौदा पंधरा डझन वाण. तर आम्ही आता चौघीजणीच आहो आणि पाचशे पाचशे सहाशे सहाशे रुपये आम्हाला गोळा करायचे आहे आणि वाण आणायचे आहे. तर उद्याला हे सगळं आम्ही घेऊन येऊ. तर चला तुम्ही पण कोणते वाण घ्यायचे आहे आणि यावर्षी काय द्यायचं आहे तर हे तिथे गेल्यानंतर ठरवलं जाईल, कारण की वेळेवर म्हणजे वस्तू बघून ते ठरवलं जाईल. हर्ष, शेंगा उकडल्या खातं काय? स्वराज तू खातं काय?
हो.
चल घे.
मी ना तुला
माझ्या घरी सगळ्यांना अशा उकडलेल्या शेंगा आवडतात आणि मला पण खूप आवडतात. तर आत्ता स्वयंपाक झालेला आहे करून आणि चला थोडा वेळ टाइमपास, शेंगा खाऊया. आणि फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. संक्रांतीची तयारी खूप जोरदार सुरू आहे आमची. साफसफाई करून झाली आणि वाण आणायला आम्ही उद्या तर जाणारच आहो, तर ते पण घेऊन येऊ. तिळगुळ आणि मेन म्हणजे तांब्याचे भांडे क्लीन करायचे राहून गेले, तर ते आत्ता उद्याला क्लीन करते. आणि आता स्वयंपाक वगैरे करून ठेवला मी, कारण की आताही करत होती पण त्याला खूप वेळ लागतो. आणि आता रात्रीचे आठ वाजलेले आहे. तर चला उद्यापासून पुन्हा अजून नवीन कामं आहेत, जसे की तांब्याचे भांडे क्लीन करायचे आहे आणि मेन म्हणजे सगळ्यात आधी मला सामान आणायचं आहे. तिळगूळ जे काय बनवायचं आहे ना ते सगळं सामान आणायचं आहे. तर उद्याला ते सामान घेऊन येते आणि यांच्यासोबत जाऊन, बायकांसोबत जाऊन वाणं पण आणायचे आहेत, तर ते पण घेऊन येऊ. तर चला तर आजचा ब्लॉग पण इथे संपवते. आय हो आणि हो, सगळे ब्लॉग बघायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग पण मी इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.